नमस्कार मित्रांनो, TRTI कडून ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे पोलीस आणि सैन्य प्रशिक्षण भरतीसाठी, तर त्यांच्यासाठी एक महत्वाची अपडेट आलेली, ती म्हणजे त्यांचं बँक अकाउंट आता त्यांना अपडेट करायला लावलेलं आहे. आता हे अपडेट का करायला लावलेलं आहे? कारण की खूप साऱ्या मुलांनी पोस्ट ऑफिसचे बँक दिलेले होते जे अजिबात चालत नाही. त्याच्यानंतर काहींनी चुकीचे अकाउंट नंबर दिले होते, पासबुक क्लिअर दिलेलं नव्हतं, तसेच काहींच्या बँक अकाउंटचा प्रॉब्लेम होता जे आधार कार्डला लिंक नव्हते. तर या सगळ्या प्रॉब्लेमवर सोल्युशन म्हणून TRTI ने उमेदवारांना स्वतःच सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचं बँक अकाउंट डिटेल जे आहेत तर त्या अपडेट करा. तर या कशा पद्धतीने अपडेट करायच्या, तर हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला TRTI च्या वेबसाईटवर जायचंय. आता प्रत्येकाला ही खूप दिवसापासून ही प्रोसेस चालू आहे, म्हणून प्रत्येकाला TRTI ची वेबसाईट माहितीच झाली असेल. इथं जायचं ऑनलाईन विकल्प पोर्टल, याच्यावर जेव्हा तुम्ही क्लिक करणार तर इथं येतं कॅन्डिडेट्स लॉग इन, इथं कॅन्डिडेट्स लॉग इन करायचं. याच्यानंतर तुमचा ईमेल आयडी आणि पासवर्ड टाकायचा. तुम्हाला माहितीच असेल, तुमचा ईमेल आयडी आणि पासवर्ड टाकायचा, हा कोड भरायचा आणि अशा पद्धतीने तुमचं लॉग इन तिथं होऊन जाणार आहे. लॉग इन झाल्यावर बघा इथं तुमची प्रोफाईल येते, इथं ही प्रोफाईल येते, डाउनलोड ऍप्लिकेशन, इन्स्टिट्यूट प्रिफरन्स आणि अलोकेशन स्लिप, म्हणजे जी संस्था अलोकेशन झाली असेल ती, ही तिन्ही डाउनलोड पण करून ठेवा, सेव्ह करून ठेवा, कामातील पुढचे 6 महिने पूर्ण. इथं अप्रूव्ह दिसते, म्हणजे हा मुलगा आता प्रशिक्षण घेतो आहे, हा अप्रूव्ह झालेला आहे. पुढे बघा चेंज पासवर्डचं ऑप्शन येतं आणि अपडेट बँक अकाउंट. तर हे अपडेट बँक अकाउंट लक्षात घ्या, तर इथं तुम्हाला अपडेट करायचं. मग हे कोणासाठी आहे मित्रांनो? ज्यांचं आता सिलेक्शन झालेलं आहे हे त्यांच्यासाठीच आहे. जे मुलं सध्या रिजेक्शन मध्ये होते किंवा ज्यांची व्हॅलिडिटी आलेली नव्हती त्यांचं अजूनही सिलेक्शन झालेलं नाही, त्यांची लिस्ट लागलेली नाही, त्यांची लिस्ट 8-1 जानेवारी नंतर लागणार आहे. तर त्या उमेदवारांना हे ऑप्शन नसणार आहे, म्हणून त्या उमेदवारांनी आता हे बघू नये, नाही तर ते म्हणतील की आमचं आलेलंच नाही. तर हे फक्त त्यांचंच झालेलं आहे की ज्यांचं संस्थेत ऍडमिशन झालेलं आहे, कुठल्या तरी संस्थेत ऍडमिशन झालेलं आहे, हे त्यांच्यासाठी आहे. अपडेट बँक अकाउंट डिटेल्स करायचं. मग इथं बघा, इथं त्यांनी इम्पॉर्टंट नोट्स दिलेले आहेत. पण मेन म्हणजे काय सांगतो मी तुम्हाला की तुम्ही PDF बनवायची आणि ती PDF 100 KBच्या आत पाहिजे आहे. PDF बनवायची आणि ती PDF आधीच 100 KBच्या आतली असली पाहिजे. PDF बनवल्यानंतर मुलं काय करतात, JPG ला डॉक्युमेंट म्हणून शेअर करण्याचा प्रयत्न करतात. तसं करू नका. PDF काय करायचं, मोबाईलमध्ये कॅम स्कॅनर सारखे ऍप्लिकेशन असतात, त्याच्यामध्ये फोटो अपलोड करायचा, ती स्कॅन करायची, त्याची PDF बनवायची, त्याची साईज बघायची, ती साईज ऑनलाईनच्या माध्यमातून ती कमी करून घ्यायची आणि कमी करून घेतल्यानंतरच ती आपल्याला अपलोड करायची आहे. इथं बाकीच्या डिटेल्स दिलेल्या आहेत. त्यांनी इथं स्पष्ट म्हटलेलं आहे की एकदा जर तुम्ही ही डिटेल सबमिट केली तर कोणीही मॉडिफाय करू शकत नाही, इव्हन दो आम्हाला देखील अधिकार नाही. हा सर्वस्वी तुमचा अधिकार आहे कोणतं द्यायचं आहे ते, म्हणून तुम्ही स्वतः तुमच्या हाताने ही संपूर्ण इन्फॉर्मेशन व्यवस्थित पद्धतीने भरायची आहे. इथं काय म्हटलेलं आहे, first page of bank passbook or bank statement, ज्यांचं बँक स्टेटमेंट असेल ते पण इथं चालणार आहे. ब्लरी आणि इलिगल डॉक्युमेंट्स कोणत्याही पद्धतीने ऍक्सेप्ट केले जाणार नाही, हे पण त्यांनी म्हटलेलं आहे.
If bank details of other individual or entity are uploaded, strict action will be taken according to the protocol. म्हणजे जे काही असेल त्याच्या पद्धतीने, म्हणजे असं नाही व्हायला पाहिजे तुमच्या अकाउंटच्या जे तुम्ही बहिणींचं टाकून दिलं, भावाचं टाकून दिलं, घरच्यांचं टाकून दिलं, ते चालणार नाही. ज्या पर्सनचं आधार कार्डचे डिटेल्स आहेत त्याच पर्सनच्या आधार कार्डला लिंक असलेलंच बँक अकाउंट तुम्हाला इथं जे आहे तर ते चालणार आहे. कोणत्या कोणत्या डिटेल्स भरायचे आहेत बघा. अकाउंट होल्डर नेम हे ऑलरेडी येतं. अकाउंट नंबर तुमचा आधीचा जो असेल आणि जर तो तुम्हाला तो द्यायचा नसेल तर तुम्ही इथं चेंज करा आणि तो टाका. आणि अजूनही सांगून देतो, पोस्ट ऑफिसचं बँक चालत नाही. पोस्ट ऑफिसच्या बँकमुळे रिजेक्शन देखील झालेलं होतं. पोस्ट ऑफिसचं बँक तुम्ही देऊ नका. दुसरं कोणतं तरी राष्ट्रीय बँक आणि त्या राष्ट्रीय बँकला तुमचं आधार कार्ड हे लिंक पाहिजे. बघा IFSC code व्यवस्थित भरा, बँक नेम, ब्रांच कोणती आहे आणि ऍड्रेस कोणता आहे ते भरा. पुढे तुम्ही आधी जे काही असेल ना केलेलं अपलोड ते इथं तुम्हाला दिसतं. ते नसेल तर पुन्हा तुम्ही इथं अपलोड करा. इथं PDF accepted येईल, इथं अपडेटचं ऑप्शन म्हणा. मग अपडेटचं ऑप्शन म्हटल्यानंतर इथं येतं बघा, इथं सगळं तुमच्याकडनं कन्फर्मेशन घेऊन घेतात आणि इथं सेव्ह चेंजेस म्हणायचे. सेव्ह चेंजेस झाल्यानंतर असं ग्रीन कलरचं इथं टिक येतं, म्हणजे तुमच्या बँक डिटेल्स सक्सेसफुली अपलोड झालेला आहेत आणि इथं ओके म्हणायचं. आणि अशा पद्धतीने तुमचं बँक अकाउंट होऊन जाणार आहे. मग केल्यानंतर तुम्ही जर तिथं गेलात अपडेट बँक अकाउंटला तर इथं तुम्हाला बघा तुमचं सर्व account name, bank account confirmation, IFSC code, branch name, branch address सगळं येईल आणि इथं व्ह्यू डॉक्युमेंट येईल आणि या व्ह्यू डॉक्युमेंटमध्ये तुमचं बँक पासबुक तुम्हाला दिसून जाईल की कोणतं अपलोड झालेलं आहे आणि अशा पद्धतीने तुमची संपूर्ण प्रोसेस जी आहे तर ती कंप्लीट होऊन जाणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या की याच्यामध्ये बँक अकाउंट तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने भरायचं आहे. ज्या उमेदवारांनी इन्फिनिटी अकॅडमीमध्ये त्यांची निवड झालेली ऍडमिशन आहेत त्यांचे जे काही डाऊट असतील तर त्यांनी आपल्या अकॅडमीला जेव्हा तुम्ही येतात तर तेव्हा तुम्ही तुमचे सर्व कन्सर्न जे आहे तर ते विचारून घ्या. बाकीच्यांची ज्या संस्थेला निवड झालेली असेल त्या संस्थेमध्ये विचारून घ्या आणि हे बँक अकाउंट तुम्हाला स्वतःला फिल करायचे तर व्यवस्थित पद्धतीने फिल तुम्ही केलेच पाहिजे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.